नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार विभागामार्फत बांधकाम कामगारांना जे सुरक्षा किट दिली जाते त्या किटमध्ये कामगारांना कोणत्या वस्तू मिळत आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा. या पेटमध्ये बघू शकता, सर्वप्रथम आपल्याला हे डोक्याला सुरक्षेसाठी हेल्मेट मिळत आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे महाराष्ट्र व इतर कामगार विभागामार्फत मिळणारी दप्तर, ज्यावर आपल्याला आपण बघू शकता विकास व कल्याण मंडळाचा बांधकाम विभागाचा लोगो सुद्धा लावलेला आहे, ही एक भेटत आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता, हे बघा, पाण्याची बॉटल सुद्धा यामध्ये आपल्याला मिळत आहे. याच्यावर देखील महाराष्ट्र इतर व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ व त्याचा लोगो लावलेला आहे. तीन वस्तू झाल्या आहेत मित्रांनो आतापर्यंत. त्याच्यानंतर आपल्याला हे चार खानी टिफिन, टिफिनची क्वालिटी पण नंबर एकच आहे बघा मित्रांनो. याच्यानंतर काय मिळत आहे? याच्यानंतर बघा, हे महाराष्ट्र व इतर कामगार विभागामार्फत हे आपल्याला बूट मिळत आहेत, सेफ्टी बूट. याच्यावर लोगो हे बीचमध्ये लोगो आहे बघा, महाराष्ट्र व इतर कामगार कल्याणकारी मंडळ. बुटाची क्वालिटी पण तुम्ही बघू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीचे बूट आपल्याला यामध्ये मिळत आहेत. त्याच्यानंतर बघा, हे शर्ट, कामगाराचं शर्ट, हे आपण केव्हा पण कोणत्या पण कामगाराच्या अंगावर बघत असतो. त्यांच्यानंतर आपल्याला हे बघा हँड ग्लोव्ज देखील मिळत आहेत. याच्यावर कसल्याही प्रकारची प्रिंटिंग केलेली नाही. ॲक्शन मोडचे हे आपल्याला हे हँड ग्लोव्ज मिळत आहेत. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, आपल्याला एक कोरोना मास्क देखील मिळत आहे. डस्ट बिस्ट याच्यापासून आपल्याला सुरक्षा होण्यासाठी हे मास्क मिळत आहे. त्याच्यानंतर हे कामगाराला सुरक्षावेळी झोपण्यासाठी मच्छरापासून संरक्षण करण्यासाठी हे मच्छरदाणी देखील मिळत आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, हे आपल्याला चांगल्या क्वालिटीची एकदम जे सगळ्याला हवी असलेली बॅटरी देखील मिळत आहे. याच्या सगळं बॅटरीला चार्जिंग होण्यासाठी हे सौर ऊर्जा प्लेट देखील दिलेली आहे. याच्यावरची पन्नी देखील आपण काढलेली नाही अजून. हे बघा मित्रांनो, ही बॅटरी आहे बघा. याच्यावर देखील कामगार विभागाचा कल्याणकारी मंडळाचा देखील लोगो लावला आहे. ही बॅटरी चालायला खूप नंबर एक असते मित्रांनो. हे बघा बॅटरीची क्वालिटी देखील तुम्ही बघू शकता.
त्याच्यानंतर बघा मित्रांनो, हे पोलवर चढण्यासाठी आपल्याला हे दिलेले आहेत. पोलवर चढण्यासाठी दोरी दिलेली आहे. याला क्लिप असतात बघा दोन्ही साईडने, ते वर लावायचं आणि काम करायचं, याच्यासाठी हे क्लिप दिलेली आहे. त्याच्यानंतर हे कानामध्ये लावायसाठी आपल्याला एअरबॅग आपण काढलेले नाहीत, त्याच्यामध्ये असते बघा ते कानामध्ये धूळमीळ जाऊ नये म्हणून. त्याच्यानंतर मित्रांनो बघा, हे क्लिप आहे त्याची दोरीची, याला चालू करण्यासाठी हे इथं दाबायचं, नंतर हे मधामध्ये जाते. हे बघा. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, हे चांगल्या क्वालिटीची एकदम उत्तम अशी, याच्यावर देखील लोगो दिलेला आहे चटई. हे बघा, महाराष्ट्र व इतर कामगार बांधकाम कल्याणकारी मंडळ विकास व कल्याण, याच्यावर देखील कामगाराचा लोगो सुद्धा दिलेला आहे बघा. एवढ्या वस्तू आपल्याला या बांधकाम कामगाराच्या कल्याणकारी बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या सुरक्षा किटमध्ये मिळत असतात. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला सुरक्षा किटमध्ये मिळणाऱ्या सर्व सर्व बाबींविषयी माहिती मिळाली असेल. अशा प्रकारे प्रत्येक महत्त्वाचा व्हिडिओ मिळवण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.